मित्रांनो, गणेश चतुर्थी चालू असा आणि गणेश चतुर्थी म्हटला की भजना आणि भजना म्हटली की खावचा. तर आज आमच्याकडे एक भजन असा, भजन असा तर आवाटाचाच आणि भजनाक आम्ही उसळ करूची ठरवली, उसळ करूची ठरवली. आणि उसळ म्हटली की प्लॅस्टिकचे द्रोण आणि प्लॅस्टिकचे चमचे झाला, उसळ त्याच्यात घातली आणि दिली. पण पारंपारीक पद्धत म्हणजे खोला, पानांची खोला, आणि ती आज आम्ही करणार आहोत. बघा, ह्या असा कुड्याचा पान, ह्या असा कुड्याचा पान आणि ह्या असा त्याचा खोल, ह्या असा त्याचा खोल. ह्या निसर्गामधील ही कुड्याची पाना आणि त्याचा त्या खोल असा. ह्या बघा, ह्या असा खोल बघा, मस्त वाटत की नाही, हिरवा हिरवा. आणि ह्याच्यात उसळ वाढून आम्ही भजनाक देतलो. ही बघा, मस्तपैकी कुड्याचा पान आणि खोल, मस्त असा की नाही? खरा सांगा, मस्त असा की नाही? मस्त असा की नाही? ह्या तुम्ही माका खरा सांगा, असा की नाही, असा की नाही सांगा, कमेंट करा. आणि ही खोला कशी बनवची ह्यो व्हिडिओ मी तुमका पुढच्या व्हिडिओत दाखयतलय, म्हणजे आपल्या चॅनलवर मी पुढे ता टाकतलय, तो व्हिडिओ मी टाकतलय, म्हणून तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, मग तुमका तो व्हिडिओ लगेच मिळून जातलो. आणि तुम्ही सुद्धा ही पद्धत वापरून बघा, ही पद्धत वापरून बघा, तुम्ही ही पद्धत वापरून बघा, एक नंबर पद्धत आहे ही पारंपारीक पद्धत. ही कुड्याची पाना एकदम मस्त, एकदम मस्त. आणि खोला सुद्धा बघा ना, एकदम अति सुंदर खोला. धन्यवाद.